आज मी तुम्हाला फोडणीचा भात बनवून दाखवणार आहे. तर तुम्ही पाहू शकता, मी आपण हे शिजवून घेतलेला आहे तांदूळ, फोडणीचा भात बनवूया. हे मी तांदूळ भात खाली घेते. अगदी झटपट होतो हा फोडणीचा भात. पाहू शकता पॅन ठेवलेला आहे. आता यामध्ये आपण तेल टाकणार आहोत. तर हे पहा, तेल घातलेलं आहे आपण. मोहरी, जिरे या अगोदर आपण तडतडू देणार आहोत. हे पहा, आपली मोहरी तडतडायला लागली आहे. आता लगेच याच्यात आलं व लसूणची पेस्ट, आलं लसूणची पेस्ट घातली की हिरवी मिरची कट करून घेतलेली आहे, कांदा, हे व्यवस्थित हलवून घ्यायचं. कढीपत्ता, अगदी मस्त लागतो हा फोडणीचा भात. आता आपला कांदा फ्राय झालेला आहे. यामध्ये आपण आता लिंबू पिळणार आहोत. आणि इथं हळद घालायची. आणि इथं आता लगेच आपण भात घालणार आहोत. अगदी आता हा मोकळा मोकळा करून घ्यायचा. अगदी थोडासा फ्राय करायचा. आपल्या तोंडाला जर चव नसेल किंवा तोच तोच भात खाऊन कधी कधी वरण भात खिचडी खाऊन कंटाळा आलेला असेल तर असा फोडणीचा भात करायचा. किंवा रात्रीचा जर शिळा राहिलेला असेल तर सकाळी असं फोडणीचा भात करून खायचा, खूप छान लागतो.
भात शिजतानाच मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे मीठ टाकायची काही गरज नाही आहे. मस्त असा आपला हा फोडणीचा भात झालेला आहे. मी आता गॅस बंद करते आणि प्लेटमध्ये काढून घेते. तुम्ही पाहू शकता किती मस्त असा आपला हा फोडणीचा भात तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता फोडणीचा भात बनवून तयार झालेला, आज बनवलेला हा फोडणीचा भात तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.